प्रिय क्रांती मित्र हो, जय भीम, जय अशोक, जय संविधान, जय भारत.
आज संपूर्ण महाराष्ट्रामध्ये पावसानं प्रचंड हाहाकार घातलेला आहे. प्रचंड हाहाकार त्याने माजवलेला आहे. नांदेडपासून औरंगाबाद, छत्रपती संभाजीनगर, जालना, बीड, मराठवाडा असा संपूर्ण भाग आणि महाराष्ट्राच्या विविध भागामध्ये पावसाने नुसता धुमाकूळ घातलेला आहे. ह्या पावसामुळे हजारो शेतकऱ्यांचे अतोनात नुकसान झालेले आहे. शेतकरी हवालदिल झालाय, सामान्य नागरिक हवालदिल झालाय. कोणाच्या घरात पाणी, कोणाच्या ओटीत पाणी, कोणाची जनावरं वाहून गेली. अशी परिस्थिती असताना महाराष्ट्रातले प्रस्थापित नेते फक्त पेपरमध्ये बातमी छापण्यापुरतं आणि टीव्ही मीडियाला, इलेक्ट्रॉनिक मीडियाला बाईट देण्यापुरतं काही करताना दिसत नाही. अशा वेळेला आंबेडकर घराणं हे पुढं सरसावलं. होय, आजवर बाबासाहेबांच्या पश्चात भैयासाहेब आंबेडकर हे समाजासाठी लढत होते. त्यानंतर भैयासाहेबांची तिन्ही मुलं, प्रकाशजी आंबेडकर असतील, भीमरावजी आंबेडकर असतील, सरसेनानी आनंदराज आंबेडकर साहेब असतील, ह्या पिढीपर्यंत वंचितांचे, शोषितांचे, गोरगरिबांचे, शेतकऱ्यांच्या प्रश्नांवरती लढण्याचं काम आंबेडकरी घराण्याने केलं. आणि आता बाबासाहेबांचे पणतू सुजातदादा आंबेडकर, ॲडव्होकेट अमन आंबेडकर ही सर्व आंबेडकर घराण्यातली मंडळी आघाडीवर आहे. प्रस्थापित पक्षांची मुलं, आमदार, खासदार, मंत्र्यांचे मुलं घरामध्ये असताना, घरामध्ये आराम करत असताना, झोपा काढत असताना बाबासाहेबांचे पणतू ॲडव्होकेट अमन आंबेडकर हे मात्र पूरग्रस्तांच्या भेटीला, शेतकऱ्यांच्या डोळ्यातील अश्रू पुसायला गेले. ते सध्या नांदेडच्या दौऱ्यावर आहे. नांदेडमध्ये पावसानं प्रचंड नुकसान केलंय, अतिवृष्टी झाली. रावणगाव सारख्या भागामध्ये गोरगरिबांची घरं जी कच्च्या स्वरूपातली होती ती कोसळली. लोकांचा हक्काचा निवारा हिरावला गेला.
वरून पाऊस धो धो कोसळतोय, खाली असलेला निवारा उद्ध्वस्त झालाय. चिले पिले आपलं मुडकळीला आलेला संसार कसा बसा सांभाळत ही मंडळी आसमानी संकटाशी सामना करत आहे. सरकारकडून त्यांना पाहिजे त्या पद्धतीची मदत होत नाही. अशा वेळेला त्यांना आंबेडकर हाच आधार वाटला. होय, या रावण गावामध्ये स्वतः ऍडव्होकेट अमन साहेब गेले, त्यांनी तिथल्या परिस्थितीची पाहणी केली, संबंधित अधिकाऱ्यांना दूरध्वनीच्या माध्यमातून सूचना करून तिथली यंत्रणा कामाला त्यांनी लावली आणि आपल्या परीनं जे काही साध्य करता येईल शेतकऱ्यांना, तिथल्या नागरिकांना जी काही मदत आपल्या परीनं करता येईल ती करण्याचा त्यांनी कसोशीनं प्रयत्न केला. मित्रांनो, सांगण्याचा मुद्दा आहे की कोणतीही गोष्ट घडली की आंबेडकर घराणं हे सगळ्यात पुढे राहतंय, आघाडीवर राहतंय. पावसाळा असो, उन्हाळा असो, हिवाळा असो, कोणत्याही ऋतूची, कोणत्याही हवामानाची पर्वा न करता, कोणत्याही संकटाची पर्वा न करता या आंबेडकर घराणं नेहमीच पीडितांना, शोषितांना, वंचितांना न्याय मिळवून देण्यासाठी आघाडीवर राहिलेला आहे. ती परंपरा अगदी अमन साहेबांपर्यंत पार पाडण्यात येत आहे, ते कर्तव्य पार पाडण्यात येत आहे. अशा या आंबेडकर घराण्याला मनापासून सॅल्यूट करतोय.
प्रिय क्रांतिमित्र हो, BHIM PANTHER या आपल्या हक्काच्या युट्यूब चॅनलला कृपया सबस्क्राईब करून आम्हाला विषमतावादी शक्तींच्या विरोधात लढण्यासाठी बळ द्या, शक्ती द्या, ऊर्जा द्या. कमेंट करा, लाईक करा, शेअर करा.